sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वेंगुर्ला नगरपालिका निवडणूक 2025 गेल्या 7-8 दिवसापासून उमेदवारी निश्चित झाल्यानंतर शिवसेना पक्षाचे 10 प्रभागामध्ये 20 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पिंटू गावडे सर्व प्रभागामध्ये वेंगुर्ल्या शहरात सुमारे 3 फेऱ्या या प्रत्येक उमेदवाराच्या या ठिकाणी प्रत्यक्ष झालेल्या आहेत. आणि या फेऱ्या होत असताना लोकांनी आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की जे काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून गेल्या 4-5 वर्षामध्ये आणि त्यापूर्वी सुद्धा वेंगुर्ल्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी जो विकास निधी दिलेला आहे आणि प्रत्यक्ष कामं सुद्धा त्या पद्धतीनं झालेली आहे, त्यामुळे आपल्या सर्व शिवसैनिकांच्या उमेदवाराच्या मागे आम्ही या ठिकाणी ठामपणे उभे आहोत. अशा पद्धतीचं 10 प्रभागामध्ये मतदार बंधूंनी आमच्या उमेदवारांना आशीर्वाद दिलेला आहे. आज महायुतीमध्ये असलेला आमचा भाजप पक्ष या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आपापल्या पद्धतीने विकास करण्यासंदर्भातल्या भूमिका मांडत आहे. आम्ही दीपकभाई केसरकरांच्या नेतृत्वाखाली गेल्या 4 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं शहराच्या प्रत्येक भागात विकासाच्या अनुषंगाने पुस्तिकेच्या रूपाने प्रत्येक कामाच्या नावासकट रकमेसकट आम्ही आमच्या प्रत्येक नगरसेवकाने प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन घरोघरी ही पुस्तिका पोचवलेली आहे आणि त्याचा फीडबॅक जर घेतला तर याचं उत्तर आज कोणताही पक्ष देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला काहीतरी वेगळी रणनीती करावी लागेल अशा पद्धतीची भूमिका ही आमच्या समोर असणाऱ्या उमेदवारांची झालेली आहे. आम्ही शिवसेना म्हणून आदरणीय राज्याचे शिवसेना पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमच्या शिवसेना पक्षाचे नवनिर्वाचित आणि शिवसेनेचं बुलंद आवाज म्हणून या sindhudurg जिल्ह्यामध्ये ज्यांच्याकडे पाहिलं जातं, युवकांचे आधारस्तंभ, अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खंबीर असं नेतृत्व ज्यांचं मानलं जातं ते आमचे नेते आदरणीय निलेशजी राणे साहेब आणि या मतदारसंघाचे आमदार यांनी तर 15 वर्ष आमदार म्हणून आणि आता परत एकदा ची टर्म सुरू झालेली आहे. या 15 वर्षा 16 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीनं भरभरून वेंगुर्ला शहर असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, कोणत्याही पक्षीय राजकारण न पाहता सातत्याने लोकांच्या कामासाठी झोकून दिलेला आहे. कोणतंही निवडणुकीचं ध्येय समोर न ठेवता माझ्या भागातल्या प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे. विकास कामामध्ये पालकमंत्री असताना सुद्धा आपण जर त्या ठिकाणी रेकॉर्ड करून पाहिलं नियोजन विभागामध्ये तर आपल्याला लक्ष येईल की सर्वांना समान न्याय देण्याचं काम हे केसरकर साहेबांनी सातत्याने केलेलं आहे. जो आमूलाग्र बदल या राज्यामध्ये झाला आणि शिंदे साहेबांनी केसरकर साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून या राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून हे दिल्यानंतर आमूलाग्र असे बदल या राज्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये केसरकर साहेबांनी केले. त्याच्यामध्ये sindhudurg जिल्हा सुद्धा प्रामुख्याने अनेक शिक्षकांच्या संदर्भातले निर्णय, संस्था चालकांच्या संदर्भातले निर्णय, पोषण आहारासंदर्भातले निर्णय, वेगवेगळे निर्णय हे राज्यस्तरावर घेण्याचं भाग्य हे शिंदे साहेबांमुळे केसरकर साहेबांना मिळालं आणि खऱ्या अर्थाने केसरकर साहेबांनी त्याचं सोनं केलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता आपण राज्याचा कारभार करत असताना आपल्या जिल्ह्याकडे, आपल्या मतदारसंघाकडे बघायला ते कधीही विसरले नाहीत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये विकासासाठी करोडो रुपयाचा निधी हा नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे, हे आपण प्रत्यक्षदर्शी पुस्तकाच्या माध्यमातून अनेक असे प्रकल्प आहेत जे की पुस्तकामध्ये नमूद करता येत नाही. याच्यामध्ये सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. कारण ती जबाबदारी असते. एकदा मंत्री झाल्यानंतर आपण कोणत्याही पक्षाचं राहत नाही, आपल्यावर सर्वांचा विकास करणं ही एक जबाबदारी मंत्री म्हणून आपल्यावर आलेली असते आणि ती पार पाडण्याचं काम केसरकर साहेबांनी गेले अनेक वर्ष केलेलं आहे. आज मुद्दा येतोय तो आपण सर्वजण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत काय केलंय हे लोकांसमोर ठेवलेलं आहे आणि भविष्यामध्ये लोक जे आम्हाला भरभरून या ठिकाणी मतं देणार आहेत आणि मत दिल्यानंतर आम्ही लोकांच्या करिता जो विकास सातत्याने सुरू ठेवलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त लोकभिमुख असं काय काम करणार आहोत ही भूमिका सुद्धा लोकांसमोर मांडावी लागते. कारण आम्हाला खात्री आहे की या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही विकासाची गंगा आहे ही याचप्रमाणे भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने सुरू ठेवणार आहोत. म्हणून आमचा नेमका पुढच्या 5 वर्षाचा संकल्प काय आहे, आमचा जाहीरनामा काय आहे, आमच्या नगराध्यक्षाकडून लोकांच्या अपेक्षा काय आहेत, आम्ही त्या कशा पूर्ण करणार आहोत हे थोडक्यात या ठिकाणी आम्ही नागरिकांचा आमचा जाहीरनामा म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा प्रकाशित करणार आहोत. मी आपल्याला या जाहीरनाम्याच्या माध्यमातून लोकांसमोर प्रत्येक नागरिकाचं या ठिकाणी म्हणणं असतं की फक्त आणि फक्त वेंगुर्ला शहराचा विकास करत असताना रस्ते, पाणी, वीज, गटार हे न पाहता लोकांच्या करिता लोक नगरपालिकेत आल्यानंतर त्यांचे जे काही छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांचा घरपत्रक उतारा असेल, त्यांचा दाखला असेल, त्यांच्या परवानगीचे विषय असतील, त्यांच्या दुरुस्तीचे विषय असतील, या विषयामध्ये सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी त्यांचं काम तत्परतेने होण्यासाठी अर्ज केल्यानंतर विहित वेळेमध्ये ह्या गोष्टी होण्यासाठी सुद्धा आमच्या नागरिकांच्या अपेक्षा असतात. कारण ह्या सर्व गोष्टींना आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा सामोरे गेलेले आहोत. म्हणून आम्ही असं ठरवलंय की दर महिन्याला आम्ही नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी जनता दरबार घेणार आणि या जनता दरबारामध्ये लोकांच्या असणाऱ्या समस्या त्याचं निवारण आम्ही या जनता दरबाराच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे नेमकं नगरपालिकेच्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये लोकांना त्या ठिकाणी जागरूक ठेवणं, लोकांच्या आलेल्या तक्रारीवर त्याचं निवारण करणं ही आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी भूमिका असणार आहे. त्यानंतर नगरामध्ये, संपूर्ण नगरीमध्ये या नगरीचा कृती आराखडा करून कोणत्या गोष्टीला आपल्याला या ठिकाणी प्राधान्य देता येईल, जी आरक्षण आहे या आरक्षण विकसित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नगर विकास विभागाकडून या आरक्षणाला योग्य तो न्याय देण्यासाठी जे जे आरक्षण ज्या ज्या करता आरक्षित आहे ते ते आरक्षण विकसित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. रोजगार यासाठी शासकीय योजनेअंतर्गत उभारलेले रिसॉर्ट म्हणजे जी वेंगुर्ला नगरपालिकेची स्वतःच्या मालकीची रिसॉर्ट आहे ती रिसॉर्ट चांगल्या पद्धतीने करून त्याच्यामध्ये अतिशय चांगलं दर्जाधीन असं म्हणजे लोकांना पर्यटकांना आल्यानंतर त्या ठिकाणी समाधान वाटलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था ही आम्ही त्या आमच्या हॉटेल्समध्ये रिसॉर्टमध्ये करणार आहोत, जेणेकरून बाहेरील आलेल्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणामध्ये वेंगुर्ल्या शहरामध्ये वास्तव्य करता येईल. कारण आमची दोनही जी हॉटेल्स आहेत ती अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहेत, त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ती विकसित करणार आणि स्थानिक आमच्या युवकांना ती चालवण्याला देणार. म्हणजे दोन्ही गोष्टी घडल्या, चांगल्या पद्धतीचा क्लास राहिला आणि आमच्या युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला, याच्यामध्ये आम्ही भर देणार आहोत. त्यानंतर वेंगुर्ला बंदर रोड समुद्रकिनारा जो आहे त्या दिशेने मी आमच्या त्या दिवशीच्या पत्रकामध्ये सुद्धा पुस्तकामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. परंतु भविष्यात 9 मीटर एवढा सेंटरपासूनचा जो भाग आहे समुद्राच्या दिशेने तो ब्रिज करून स्थानिक जे आमचे मच्छीमार बांधव आहेत, मच्छीमार युवक आहेत, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, याच्याकरिता त्या ठिकाणी स्टॉल्स उभारून ते आम्ही स्टॉल्स त्यांना चालवायला देणार आहोत. हा आमचा त्याच्यामागचा उद्देश असणार आहे. त्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये वेंगुर्ला शहर सातत्याने पुढे आहे. गेले अनेक वर्ष जे काम आमच्या वेंगुर्ले नगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांनी केलेलं आहे, ते कामगार अहोरात्र मेहनत करतात, या ठिकाणी कचरा उचलण्याचं काम करतात, त्यांच्याकरता सुद्धा स्पेशल असं काही कशा राज्य सरकारच्या माध्यमातून करता येईल का याची सुद्धा दखल आमच्या नगराध्यक्ष आणि आमची सर्व नगरसेवकांची टीम घेणार आहे. आणि त्याच्यातून त्यांच्यामुळेच वेंगुर्ला शहराचं नाव आज राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भर ह्या आरोग्य आणि स्वच्छतेवर देणार आहोत. याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट सांगायची आहे मला की वेंगुर्ला नगरपालिकेचे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये वेंगुर्ला कॅम्प येथे त्या ठिकाणी हॉस्पिटल करता ट्रामा सेंटर होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा कायमस्वरूपी, कारण आज आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला डायलिसिसची आवश्यकता असते, बऱ्याच जणांना डायबिटीज असल्यामुळे बाहेर जावं लागतं. मग याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो का? अनेक लोकांना त्या ठिकाणी या गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून स्वतःचं नगरपालिकेच्या मालकीचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही शिंदे साहेबांना सांगून स्वतंत्र असा निधी घेऊन एक डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना याच ठिकाणी हे सर्व उपचार जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये, नाममात्र खर्चामध्ये कसे दिले जाऊ शकतील याचा सुद्धा आम्ही अभ्यास करून त्याप्रमाणे ते सेंटर पुढच्या 5 वर्षामध्ये उभं करणार आहोत. फक्त विचार करणार नाही तर ते आम्ही लोकांच्या करता 100% करणार आहोत. अंडरग्राऊंड हे 5 वर्षापूर्वी, 5-6 वर्षापूर्वी अंडरग्राऊंडचं काम झालंय, पण ते सिंगल फेज आहे. त्यामुळे काय झालंय की आमचा जो उद्देश होता की वेंगुर्ला नगरपालिकेच्या संपूर्ण जो हा भाग आहे या भागामध्ये आपण एकही वीज तारावरून असता कामा नये, भुयारी मार्गाने असली पाहिजे, जेणेकरून याचा त्रास आपल्याला या ठिकाणी लाईट एकदा गेल्यानंतर, पथदिवे लावल्यानंतर, एखाद्या मोठी गाडी आल्यानंतर त्याचा त्रास होतो. म्हणून आपण त्या ठिकाणी ती जी लाईट व्यवस्था आहे, ज्या त्या लाईटच्या संपूर्ण जे केबल आहे ती सिंगल फेस आहे, ती डबल फेस करण्यासाठी तो सुद्धा काम पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही या वेंगुर्ला शहरामध्ये करणार आहोत. त्याच्यामुळे वीज पुरवठा जो सातत्याने खंडित होतो तो 100% या ठिकाणी वीज पुरवठा खंडित होणार नाही, हे आमचं प्रामुख्याने या कामावर आम्ही भर देणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो सातत्याने आम्ही गेले अनेक वर्ष सोडवतोय. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्हाला यश सुद्धा आलेलं आहे. कारण तिलारीचं पाण्याची व्यवस्था 100% कोणत्याही शहराला असल्याशिवाय आपण कोणताही उद्योग म्हणा किंवा लोकांना त्याच्यामध्ये समाधान मिळत नाही, कारण पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे पाण्याची व्यवस्था होण्यासाठी आपण या ठिकाणी तिलारीचं पाणी वेंगुर्ल्या शहरापर्यंत आणलेलं आहे. मग ते पाणी 100% आमच्या वेंगुर्ल्या शहरातल्या जनतेला कसं मिळेल याच्यासाठी त्याचा जो दर आहे तो कमी होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्याची बैठक मंत्रालयामध्ये मागे घेतली होती आणि पाणी पुरवठा मंत्री असतील, आमचे संबंधित विभागाचे मंत्री असतील, त्यांनी तो दर कमी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि तो जवळजवळ कमी सुद्धा झालेला आहे. त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा म्हाडा वसाहत असेल किंवा अन्य भागामध्ये जे पाणी पुरवठा होत नाही त्याच्यामध्ये सुद्धा 100% पाण्याचा साठा उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे हे पाणीचं नियोजन करत असताना आपल्याला नारायण तलावाचा जो विषय आहे तो मी जाहीरनाम्यामध्ये सुद्धा मुद्दाम उल्लेख का केला की अनेक जण सांगतात की आम्ही कामाला सुरुवात करणार आहोत, पण वेंगुर्ले वासियांच्या आणि त्या भागातल्या माझ्या नारायण तलावाच्या आजूबाजूच्या असणाऱ्या दाबोसवाडा असेल, गिरपवाडा असेल, बंदर परिसरातील जे माझे सर्व मच्छीमार बांधव असतील किंवा सर्वजण, त्यांना सांगू इच्छितो की नारायण तलावाच्या पहिल्या टप्प्याचं काम या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. त्याचं 70 लाखाचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर निश्चित झालेला आहे आणि त्या कामाला सुद्धा प्राथमिक स्वरूपाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये मी सांगितलंय की या ठिकाणी जिल्ह्याच्या खनिकर्म विभागातून पुढचा 2.5 कोटीचा निधी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे नारायण तलावाचं काम आता शिल्लक राहिलेलं नाही. निधी अभावी कुठेही त्या कामामध्ये त्या ठिकाणी आम्ही कमी पडणार नाही. त्या भागातले आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत पिंटू गावडे, माझे नगरसेवक असतील, त्या सर्वांनी त्या भागातल्या रहिवाशांना खात्री दिलेली आहे की या भागामध्ये दाबोसवाड्यातला उंचवट्याचा भाग असेल, त्या ठिकाणी बंदरवरचा भाग असेल, गिरपवाड्यातला भाग असेल, सर्व लोकांना पुढच्या 5 वर्षामध्ये, 5 वर्ष काही त्याला लागणार नाही, पुढच्या वर्ष 1.5 वर्षामध्ये आपण ते काम सुद्धा 100% पूर्ण करणार आहोत. म्हणजे त्याच वेळी खऱ्या अर्थाने 100% पाण्याचा त्या ठिकाणी टँकर मुक्त शहर असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामध्ये आमचा गाडी अड्ड्याचा भाग सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये अजूनही त्या उंचावर पाणी जात नाही, त्याची सुद्धा व्यवस्था सुद्धा आम्ही पुढच्या वर्ष 1.5 वर्षामध्ये करणार आहोत. त्या ठिकाणी टाकी बांधलेली आहे, परंतु टाकीमध्ये काही कारणास्तव उंचवटा असल्यामुळे पाणी जात नाही. त्याच्याकरता सुद्धा जी नवीन पाण्याचे पाईप्स आहेत ते पाईप्स जवळजवळ 60-70% काम पाईप दिलेले आहेत, बदललेले आहेत, परंतु काही भागातले पाईप आपल्याला सुद्धा 2 कोटी रुपये अजून द्यायसाठी तरतूद केलेली आहे. ते सुद्धा पाईप नवीन घातल्यानंतर मला खात्री आहे की 100% स्वच्छ पाणी हे आमच्या वेंगुर्ले वासियांना मिळणार आहे. आम्ही करणार आहोत, काय केलं किंवा त्याचा आम्ही प्लॅन करणार, आमच्याकडे मुळात सगळा प्लॅन रेडी आहे.
हॅलो, काय रे?
आम्ही कुठेही या ठिकाणी विकासामध्ये कमी पडणार नाही, परंतु ज्यांच्याकडे विकासाचं व्हिजन नाही, ज्यांनी 4-5 वर्षामध्ये विकासासाठी प्रयत्न केला नाही, त्यांना मात्र नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये वेगळ्या पद्धतीची यंत्रणा राबवावी लागेल.
हां बोल, मीटिंग चालू आहे. मीटिंग चालू आहे. फोन करतो थांब.
नसल्यास लोकांनी निश्चय केलेला आहे की आपण या ठिकाणी शिवसेनेचं काम पाहता, शिवसेनेची संघटना पाहता, आपले स्थानिक आमदार पाहता या शहराचा सर्वांगीण विकास हे शिवसेना पक्ष दीपक केसरकर साहेबांच्या माध्यमातून या वेंगुर्ल्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय शिंदे, आदरणीय आमचे उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून होऊ शकतो याची खात्री ही वेंगुर्ले वासियांना आहे. त्यामुळे माझ्या सर्व या ठिकाणी जे नगरसेवक आहेत, हा कामाचा आम्ही केलेला कामाचा जी व्याप्ती आहे ती लोकांसमोर मांडली. आता आम्ही भविष्यामध्ये माझा नगराध्यक्ष, शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष, शिवसेना पक्षाचे माझे प्रत्येक या ठिकाणी विभागामधले जे नगरसेवक आहेत ते नगरसेवक निवडून आणल्यानंतर कशा पद्धतीनं आम्ही पुढचं सुद्धा विकासाची प्रक्रिया सुरू ठेवणार आहोत याचं सुद्धा आम्ही आपल्यासमोर त्याचं या पत्रकाच्या माध्यमातून शहरवासियांना आज माझे सर्व नगरसेवक सर्वांना देणार आहेत. आणि मला या सर्व गोष्टी पाहता केसरकर साहेबांचं असणारं या शहरावरती प्रेम, वेंगुर्ले वासियांनी आज माझे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष ज्या पद्धतीनं लोकांशी अप्रोच झाल्यानंतर, लोकांशी भेटल्यानंतर, लोकांशी संघटनेच्या बाबीमध्ये आमचे सर्व माझ्या संघ वेंगुर्ला तालुक्याचे आमचे तालुका प्रमुख असतील, आमचे सर्व कार्यकारिणी सदस्य सुद्धा, आमचे युवा सेना असेल, आमची महिला संघटना असेल, आमचे तालुका संघटक असतील, सर्वजण शिवसेना पक्षाच्या ताकदीवर, शिवसेना पक्ष ज्या पद्धतीनं बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसेना पक्ष आहे, लोकांच्या मध्ये जाऊन काम केलं पाहिजे, लोकांना अभिवृद्धी असणारा विकास केला पाहिजे, जर वेळ आली तर रस्त्यावर सुद्धा उतरलं पाहिजे. सरकारच्या मध्ये जरी असलो तरी लोकांच्या करता सरकारमध्ये असताना सुद्धा आपण लोकांसाठी रस्त्यावर उतरणारा हा शिवसेना पक्ष आहे. त्यामुळे माझ्या तालुक्यातले माझे शिवसेना पक्षाचे सर्व तालुक्याचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत आणि भरभरून असं आशीर्वाद या वेंगुर्ला शहरातले नागरिक आज मतदानाच्या माध्यमातून आम्हाला देणार आहे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.